शाश्वत ग्रामीण विकासासाठी शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिनाचे महत्त्व. राज्यात 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली असून देशी गोवंशाच्या विकासासाठी आयोगाकडून कार्य आणि उपक्रम राबवण्याचे धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. राज्यातील देशी गोवंश आपल्या अंगीकृत गुणांमुळे जगात वैशिष्ट्यपूर्ण असून त्याची जोपासना आणि सांभाळ ग्रामीण पशुपालकांच्या शेती पद्धतीशी निगडीत आहे. भारतीय उपखंडात गोवंश निगडीत ग्रामजीवन, पीक पद्धती, कुटुंब पोषण आणि आर्थिक नियोजन वर्षानुवर्ष राबवण्यात आले आहे. देशी गोवंशाचा सांभाळ परंपरेतून सुधारणांकडे आणि पुढे आधुनिक व्यवस्थापनेतून जैवतंत्रज्ञानाकडे मार्गक्रमित झाला असून आता कृत्रिम बुद्धिमत्तेची जोड देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन येत्या 22 जुलै रोजी साजरा करण्यात येणार असून शाश्वत ग्रामीण विकासासाठी दिनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, असे महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष माननीय शेखर मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पत्रकार परिषदेला आयोगाचे सदस्य डॉक्टर नितीन मार्कंडेय, सदस्य संजय भोसले, सदस्य सचिव डॉक्टर मंजुषा पुंडलिक आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय शेखर मुंदडा म्हणाले, महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या केंद्रस्थानी राज्यातील नोंदणीकृत सुमारे 950 गोशाळा आणि पशुपालकाच्या दारात असणारा अंदाजे 1.25 कोटी देशी गोवंश असल्याने सर्वकष विकासासाठी योजना आणि अंमलबजावणी करण्यात येत आहे. नुकत्याच झालेल्या पशुगणनेच्या संख्यात्मक बाबी उपलब्ध होताच देशी गोवंश विकास आणि वर्गीकृत स्थानिक गोवंशाचा शुद्ध देशी गोवंशाबाबत परिवर्तनासाठी प्रयास केला जाणार आहे. राज्यातील गोवंश जनमानसात राज्यमाता म्हणून पूर्वापार बसलेला असला तरी शासनाच्या अधिकृत घोषणेमुळे त्याचा सांभाळ आणि विकास अधिक उत्कृष्टपणे घडून येणार आहे. ते पुढे असेही म्हणाले, शुद्ध देशी गोवंशाचं पालन पोषण आणि सांभाळ आर्थिकदृष्ट्या सुलभ करण्यासाठी नवीन व्यवस्थापन पद्धती, चारा नियोजन, गोमय मूल्यवर्धन, गोपर्यटन, गोप्रक्षेत्र सुविधावर्धन, सूर्यचूल, गोबर गॅस इत्यादी असे उपक्रम राज्यात गोशाळांच्या माध्यमातून आदर्श निर्माण करून ग्रामीण पशुपालकांसाठी पथदर्शक अंमल करण्यात येणार आहे. राज्यातील चारही कृषी विद्यापीठे आणि पशुवैद्यक विद्यापीठ तसेच देशी गाय संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र यांच्या शास्त्रीय शिफारसी गोशाळांसाठी मार्गदर्शन ठरतील अशी पद्धती राबविण्यात येत आहे. देशी शुद्ध गोवंश उपयुक्त ठरण्यासाठी गतवर्षी राज्यात सुमारे 300हून अधिक ठिकाणी गो आधारित सेंद्रिय शेतीची शिबिरे आयोजित करून शेतकरी पशुपालकांचे प्रबोधन करण्यात आले आहे. सर्व शुद्ध देशी गोवंशाचा सन्मान डॉक्टर नीती मार्कंडेय यांनी सांगितले. राज्याच्या शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिनाच्या देशातील नामवंत आणि राज्यात हौसेने सांभाळल्या जाणाऱ्या सर्व शुद्ध देशी गोवंशाचा सन्मान अपेक्षित असून राज्यातील स्थानिक गोवंश हा नेहमी अधिक उपयुक्त असतो आणि त्याचा ग्रामीण भागात जास्त फायदेशीर उपयोग करून घेतला जातो. याबाबत जाणीव जागृती निर्माण करण्यात येत आहे. 21व्या शतकाच्या विज्ञान युगात शास्त्रीय धोरणात राज्यातील देशी गोवंश संवर्धनाचा विचार अधिक दृढपणे रुजला जावा, यासाठीच शासनाने शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिनाची प्रेरणा दिली आहे. तसेच नवीन विकसित भारतात शुद्ध देशी गोवंशाची बीजे रोवण्याचे कार्य गेल्या 25 वर्षात प्राधान्याने हाती घेण्यात आले आहे. यातूनच शुद्ध देशी गोवंशाच्या समृद्धीसाठी महत्त्वपूर्ण शासन धोरण आखण्यात येत आहे. महाराष्ट्र पशुधन विकास मंडळाच्या स्थापना 2003 हे शुद्ध गोवंश जतन आणि संवर्धनाचे पहिले पाऊल समजण्यात येते. शुद्ध देशी गोवंशाच्या सांभाळातून गो आधारित सेंद्रिय शेतीचे धोरण ग्रामीण भागात स्वीकृत झाल्यानंतर राज्यातील स्थानिक असणाऱ्या शुद्ध गोवंशाच्या पाच जाती म्हणजे खिलार, देवणी, लाल कंधार, डांगी आणि गवळू यात केंद्र शासनाच्या नियमावलीप्रमाणे गेल्या काही वर्षात कोकण, कपिला आणि कठाणी गोवंशाची भर देखील पडली आहे. राज्यातील शुद्ध देशी गोवंश संख्यात्मक आणि गुणात्मक स्वरूपात समृद्ध होण्यासाठी राज्य शासनाचा पशुसंवर्धन विभाग आणि प्रामुख्याने महाराष्ट्र गोसेवा आयोग सरसवला आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimble.
आपल्या महाराष्ट्रामध्ये 22 जुलै रोजी आपण शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवस हा साजरा करणार आहोत. याचं कारण असं आहे की आपल्याकडचा जो गोवंश आहे त्याची शुद्धता वाढावी आणि जागतिक तापमान वाढीमध्ये जे काही आपल्याकडं गोवंश आहे तर तो जगामध्ये नावाजला गेलेला आहे. त्याची जी गुणवैशिष्ट्ये आहेत, तर ही सगळी गुणवैशिष्ट्ये अधोरेखित झाल्यानंतर त्याचा सांभाळ चांगल्या प्रकारे केला जावा, शुद्धता वाढावी आणि अवर्गीकृत गोवंश कमी होत राहावा, अशा प्रकारचे प्रयत्न महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडचे आहेत. म्हणजे प्रत्येक गोवंश आणि गाय ही शेतकऱ्यांच्या आणि आपल्या गोशाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे निर्भयतेने जगेल, राज्यमाता म्हणून तिला दर्जा मिळेल आणि आत्मनिर्भर गोशाळा आणि आत्मनिर्भर आपली गोमाता ही आपल्याला दिसावी, असा ह्या दिनाचा उद्देश आहे.
तर 2 वर्षात गोसेवा आयोगाने काय काम केलंय, काय?
2 वर्षामध्ये मी फक्त पॉइंट सांगतो. एक तर सगळ्या गोवंशाला टॅगिंग झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. दुसरं, किती गोशाळा होता त्याचा डेटा नव्हता, तर ते आता 960 गोशाळा आता महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे रजिस्टर झालेल्या आहेत. त्यानंतर आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये एक गोशाळेला निवाऱ्यासाठी गोवर्धन गोवंश योजना याच्या अनुदान दिलेलं आहे, 15 ते 25 लाख त्यांच्या संख्येप्रमाणे प्रत्येक तालुक्यातल्या एक गोशाळेला. तिसरं, चौथं आम्ही केलेलं आहे की गोमातेला आम्ही राज्यमातेचा दर्जा दिलाय. तो भारतामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे जिथं आपण गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. त्यानंतर आम्ही तालुकामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचे प्रशिक्षण हे पशुसंवर्धन आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमानाने पूर्ण केलेले आहेत. सगळ्या तालुक्यातले 320 तालुक्यात झाले. त्यानंतर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोशाळेचं सुद्धा प्रशिक्षण होणं गरजेचं होतं, तेही आम्ही कंप्लीट केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, मी तर म्हणेल भारतातली अशी योजना नव्हती की इतके 1500 रुपये प्रति महिना प्रति देशी गाय हे अनुदान आपण महाराष्ट्र सरकारने दिलेलं आहे. ते 1 जानेवारीपासून प्रत्येक गोशाळेला लागू झालेलं आहे. त्याच्या पहिल्या फेजमध्ये 560 गोशाळेला त्याचा लाभ मिळालेला आहे आणि आत्ताचा आकडा 780 गोशाळा आता सेकंड फेजच्या अनुदानासाठी पात्र झालेल्या आहेत.